राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी आदिवासी व्यक्तींची पंचवीस एकर जमीन चोरली एवढेच नव्हे तर सर्व मंत्र्यांना मोहाची दारू भेट म्हणून दिली असा आरोप काँग्रेस नेते माजी मंत्री वसंत पुरके यांनी केला काँग्रेसच्या बैठकीत पुरकेंनी हा आरोप केला

चौथ्या भागामध्ये एकशे चौसष्ट ज्या प्रांतामध्ये जर अधिक आदिवासी असतील तर तो कोणता मंत्री झाला पाहिजे आदिवासी मंत्री झाला पाहिजे पण आम्ही अशोकराव होईके ना स्वतः पदामध्ये पण विषय जमीन तोडली किती आहे नॅशनल हायवे लागतो आणि आमचा मंत्री एवढा उचारा एवढा उचारा की चार फेब्रुवारीला या माणसांना आदिवासीचं कीट दिलं सगळ्या मंत्र्यांसाठी तो वास चार फेब्रुवारी एकोणीस दोन हजार पंचवीस लागली मुवाची चालू केली नाही दिसलं ते की म्हटलं मोकेशा तुम्ही बंब घेऊन नाही म्हणजे मला जमत मित्र प्रश्नच आहे